नमस्कार मैत्रिणींनो, तर आज ना फोर टक्स ब्लाऊज अस्तर कटिंग आणि स्टिचिंग अडोतीस साईजचा आहे, तर संपूर्ण माहिती तुम्हाला सांगते. तर व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा. तर सर्वात आधी ब्लाऊजची उंची चौदा इंच होती, त्यामध्ये मी एक इंच ॲड करून पंधरा इंचाची उंची घेतलेली आहे. याचं शोल्डर साडेपाच इंच आणि मोंढा सहा इंचाचा घेतलेला आहे, बघू शकता. यानंतर मी साडेनऊवरती मार्किंग करून पुढे दोन इंच एक्स्ट्रा शिलाई मार्जिन घेतलेला आहे आणि अशा प्रकारे मी बॉक्स रेडी करून घेते. तर हे बघू शकता तुम्ही. यानंतर मी पाऊण इंचावरती मोंढ्याचा आकार देऊन घेणार आहे. दोन्ही साईडचं सेंटर काढून घ्यायचं आणि अशा प्रकारे मोंढ्याचा आकार देऊन घ्यायचा. कधीही मोंढ्याला आकार देताना दोन्ही साईडचं सेंटरच काढायचं. तर हे बघू शकता. यानंतर मी अडीच इंचाची गळा रुंदी घेतलेली आहे आणि पुढचा गळा हा पावणे सात इंच होता, तर मी पावणे सात इंचच घेतलेला आहे. हे बघू शकता तुम्ही. या प्रकारे मी गळा आखून पूर्ण घेतलेला आहे. यानंतर हे बघा, फोर टक्स ब्लाऊजमध्ये मी खाली एक इंच एक्स्ट्रा घेते, म्हणजे दीड इंच घेतात तर मी दोन इंच एक्स्ट्रा घेते उंचीमध्ये कधीही. आणि साडेतीन इंचाची क्रॉसपट्टी घेतलेली आहे आणि फिटिंगच्या साईडने पावणे तीन इंचाची क्रॉसपट्टी घेऊन हे बघा साडेतीनवरती आकार देऊन क्रॉसपट्टीला मी असा आकार देऊन घेतलेला आहे. यानंतर साडेचार इंचावरती मी टक्स पॉईंट देणार आहे. टक्सची रुंदी आणि टक्सची उंची ही तीन इंच देणार आहे. जर उंची जास्त असेल तर तीन इंचाचीच उंची द्यायची, तर कमी असेल तर अडीच इंच देऊ शकता. आणि दोन्ही साईडला मी अर्धा अर्धा इंच टक्स वाढवला आणि त्यामध्ये पूर्ण टोटल टक्स हा एक इंचाचा तयार झाला आणि तसाच मी पुढे वाढवला. यानंतर दुसऱ्या साईडला दीड इंच आणि फिटिंगच्या साईडला पण दीड इंच आणि मोंड्याच्या साईडनं वरतून दोन ते अडीच इंचावरती मी डॉट देऊन घेतला. आणि हे बघा अशा प्रकारे मी फोर टक्स सर्व साईडनी पाव पाव इंचाची शिलाई मार्जिन देऊन टक्स टाकून मार्किंग करून घेत आहे. तर अशा प्रकारे आपण टक्स टाकून घेतलेला आहे. तर मोंड्याच्या साईडला सुद्धा मी अर्धा इंच वाढवलेला आहे. तर अशा प्रकारे आपलं पूर्ण ड्राफ्टिंग झालेलं आहे अस्तरवरती. तर हे बघू शकता. तर मी सर्वात आधी क्रॉसपट्टी कट करून घेते. क्रॉसपट्टी वाढवायची नाही आहे आपल्याला, फक्त हे फोर टक्सचे टक्स दिलेले असल्यामुळे तेवढाच भाग आपल्याला वाढवायचा आहे.
तर हे सर्व अस्तरचे पार्ट मी कट करून ब्लाऊजवरती व्यवस्थित मार्किंग करून ठेवून अर्धा अर्धा इंचाची शिलाई मार्जिन ठेवून पूर्ण तुमचा ब्लाऊज ॲडजस्ट करून अशा प्रकारे मी मेन फॅब्रिकवरती ब्लाऊज पिसावरती ठेवून कटिंग करून घेतलेली आहे. आणि यानंतर मी तुम्हाला लगेच स्टिचिंग कशी करायची म्हणजे कसा शिवायचा, कसे पार्ट ठेवायचे, तर हे सर्व माहिती सांगते. तर हे सर्व पार्ट मी स्टिचिंगला घेतलेले आहेत. तर सर्वात आधी अस्तर घ्यायचं आणि जो आपण गळा आखला होता तर तो कट करून घेते मी. यानंतर मधोमध जे जॉईंट होता तिथे पण कट केलं आणि ह्या ज्या रेषा आहेत तर ह्या मी डार्क करून घेतल्या आणि अस्तरवरती बरोबर उलट्या ठेवून हे बघा हाताने थोडंसं पुश केलं आणि खाली बरोबर उमटलेलं आहे दुसऱ्या अस्तरवरती. तर अशाच प्रकारे मी दोन्ही अस्तरवरती मार्किंग करून घेतली. यानंतर हे बघा मेन फॅब्रिक असं ठेवून घेतलेलं आहे आणि यावरती दोन्ही साईडचे अस्तर ठेवून घेतलेले आहेत आणि हे अस्तर सर्व बाजूंनी स्टिच करून घ्यायचे अशाला असे म्हणजे जसे आहे तसे. तर हे सर्व स्टिच करून ही एक्स्ट्राचे जो फॅब्रिक वगैरे जे आहे तर ते कट करून घेते आणि सर्व बाजूंनी जॉईंट करून घेते दोन्ही पार्ट. यानंतर तुम्हाला मी टक्स कसे टाकायचे तर हे सांगते. तर हे बघा जे आपण अर्ध्या इंचाची शिलाई मार्जिन ठेवली होती, तीन इंचाची उंची होती, तर तो टक्स टाकून घेतला. यानंतर दुसरा टक्स टाकलेला आहे तर तो पाव इंचाची शिलाई मार्जिन आणि प्रत्येक टक्सला मी दोन दोन टिप टाकलेले आहेत, हो बघू शकता. यानंतर हा मोठा टक्स फिटिंगच्या साईडने हा पण टाकून घेतला. यानंतर मोंड्याच्या साईडचा टक्स घेतलेला आहे. तर हे बघा, तर अशा प्रकारे खूप सुंदर असा पप आलेला आहे. तर असेच मी दोन्ही साईडचे टक्स टाकून घेतले ब्लाऊजला. टक्स जसे आहेत तसेच टाकायचे, त्यामध्ये काही बदल नाही करायचा, कमी जास्त अंतर ठेवायचं नाही. तर त्यामुळे टक्स जर व्यवस्थित नाही आले तर ब्लाऊजला पप येत नाही. तर बघू शकता तुम्ही खूप छान असा फुगा आलेला आहे ब्लाऊजला. अशा प्रकारे दोन्ही साईडचे मी टक्स टाकून घेतले. यानंतर क्रॉसपट्टी कशी जोडायची तर हे मी तुम्हाला सांगते. तर सर्वात आधी क्रॉसपट्टीची अस्तरची बाजू जी आहे तर ती खालच्या साईडला ठेवून घेतले आणि ज्या साईडला जे बसतंय ते उलटं ठेवलेलं आहे आपण मेन फॅब्रिक. आणि हे बघा तिन्ही पॉईंट मी तिन्ही कपडे व्यवस्थित पकडलेला आहे. ब्लाऊजचा जे आपण टक्स दिलता तो पार्ट, अस्तरचा पार्ट आणि मेन फॅब्रिकचा, तर चारही पार्ट सरळ ठेवून पाव इंचाचं शिलाई मार्जिन सोडून अशा प्रकारे मी शिलाई मारून घेतलेली आहे, बघू शकता. आणि यानंतर कुठल्या साईडला कपडा निसटला नाही ना याची काळजी घ्यायची, तो बघायचा आणि परत एक टीप टाकायची. आणि यानंतर अशा प्रकारे अस्तर पूर्ण जो ब्लाऊज आहे तर तो आतमध्ये फोल्ड करायचा आणि एका साईडला अस्तर आणि एक साईडला मेन फॅब्रिक असं दोन्ही घेऊन हे बघा अशा प्रकारे टीप टाकायची. आणि यानंतर जी हुकलूक साईडची पट्टी आहे मोठ्या साईडची, तर त्या साईडनी ब्लाऊज पूर्ण बाहेर काढायचा. आणि बघू शकता यानंतर मी यावरती दाबटीप टाकून घेते. तर अशा प्रकारे दोन्ही साईडची मी क्रॉस पट्टी जोडून घेतलेली आहे. यानंतर हुकलूक पट्टी लावणार घ्यायला आहे. तर आपल्या उजव्या हाताला लुकची पट्टी येते आणि डाव्या हाताला हुकची पट्टी येते, म्हणजेच घातल्यावरची आपल्या उजव्या हाताला हुकची पट्टी येणार आणि डाव्या हाताला लुकची पट्टी येणार. तर लुकची पट्टी मी अशा प्रकारे मेन फॅब्रिक लावून जोडून घेतलेली आहे अस्तरला आणि एक साईडनी फोल्ड करून टीप टाकून घेतली. आणि हे बघा अशा प्रकारे मी लुकची पट्टी जोडत आहे. तर बघू शकता लुकची पट्टीसुद्धा मी जोडून घेतलेली आहे. यानंतर गळापट्टी जोडून मी पूर्ण ब्लाऊज रेडा रेडी केलेला आहे. तर कसा वाटला व्हिडिओ हे नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.